नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पण आपण एका Trending रीलवरती व्हिडिओ केलेला आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये जेवढेही मटेरियल यूज केलेले आहे तरी तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जीप फाईलमध्ये भेटून जाईल. तुम्हाला माहिती आहे जीप फाईल उघडून घ्यायची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असते. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. आणि तसंच तुम्ही इंस्टा पेजला पण मला फॉलो करू शकता, जेणेकरून तुम्हाला एडिटिंग करताना काही अडचण आल्यास किंवा तुम्हाला हा व्हिडिओ बनवून पाहिजे असेल तर मी तुम्हाला योग्य भावात तिथं तो व्हिडिओ बनवून देऊ शकतो. म्हणून तुम्ही आपल्या इंस्टा पेजला पण मला DM करू शकता, म्हणून आपल्या इंस्टा पेजला पण तुम्ही फॉलो करून घ्या, ठीक आहे. आणि इंस्टाग्रामची आणि टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला CapCut Pro पाहिजे असेल हे पण तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरतीच भेटून जाईल, ठीक आहे. तर चला आता जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी तुम्ही काय करायचे, VPN वगैरे कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. VPN connect केल्यानंतर CapCut Proला अशा प्रकारे ओपन करायचे, ठीक आहे. आता जसे की इथून आता मी CapCut Proला ओपन केलेले आहे. आता CapCut Proला ओपन केल्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे, फोटोजमध्ये यायचे, वरून तुम्ही तुमचा फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करायचे. आता इथून आधी कोणताही तुमचा एकच फोटो घ्यायचे, ठीक आहे. जसं की इथून मी हा एक फोटो घेतलेला आहे. नंतर इथून फोटो सिलेक्ट करायचे, खाली HDच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून ॲड करून घ्यायचे फोटोला, ठीक आहे. नंतर काय करायचे, खाली ऑप्शन यांना स्क्रॉल करून काय करायचे, एक्सपेक्ट रेशोमध्ये यायचे. नंतर इथून 9.6 सिलेक्ट करायचे, रेशो ओके करायचे. नंतर पुढचा जो काही हा व्हिडिओ असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे लोगोच्या व्हिडिओला. नंतर फोटोवरती क्लिक करायचे आणि फोटोच्या लेअरला अशा प्रकारे 20 ते 30 सेकंदापर्यंत आधी ओढून घ्या. नंतर परत व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, हे ऑप्शन आहे खाली, तर यांना स्क्रॉल करून इकडे मागे यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, वरून आपल्या जिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे, व्हिडिओजमध्ये यायचे. तर मी तुम्हाला एक बीटमार्क आणि आयडिओ व्हिडिओ बनवून दिलेला आहे ब्लॅक स्क्रीनचा, इथून याला ॲड करून घ्यायचे इथून अशा प्रकारे. नंतर ॲड केल्यानंतर काय करायचं, आता अशा प्रकारे पुढे यायचे. ज्या पण ठिकाणी आता बीट 1 बीट 2 नाव दिसतील त्या ठिकाणी तुम्ही थांबायचे, अशा प्रकारे बीट 1वरती थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. त्यानंतर पुढे यायचे, जिथे बीट 2 नाव दिसेल तिथे थांबायचे.
अशा पद्धतीने फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे तुम्ही हे बराबर हे बीटप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो अशा पद्धतीने स्प्लिट करून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट फोटो स्प्लिट करून घेतो. तर मित्रांनो इथं बघू शकता टोटल आता ह्या व्हिडिओमध्ये 11पर्यंत बीट होते, तर इथंपर्यंत मी फोटोला स्प्लिट करून घेतलेले. त्यानंतर शेवटी यायचे व्हिडिओच्या नंतर व्हिडिओवरती क्लिक करायचे, वरचा जो काही मेन फोटो आहे याच्यावरती क्लिक करून स्प्लिट करून जो काही फोटोचा उरलेला पार्ट असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. ठीक आहे, अशा प्रकारे एवढं काम करून घ्या. नंतर खालच्या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करा, खाली ऑप्शन यांना स्क्रॉल करून पुढे या आणि इथं तुम्हाला एक्स्ट्रा ऑडिओ हे नाव शोधायचे. नंतर या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरचं जे काही गाणं असेल, ऑडिओ असेल तर ते खाली येऊन लागेल. नंतर परत या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेमध्ये यायचे. नंतर जो इथून ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आपण घेतलेला आहे तर इथून याला डिलीट करून टाकायचे. नंतर पुन्हा सुरुवातीला यायचे. ठीक आहे, आता काय करायचं, जो का सुरुवातीचा फोटो असेल तर याच्यावरती क्लिक करायचे. परत जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, रिप्लेसमध्ये यायचे. नंतर आपल्या जीपलच्या फोल्डरमधून सैराट नावाचे PNG इथून हे सिलेक्ट करायचे नावाचे PNGला. ठीक आहे, नंतर जे काही छोटे छोटे आपले पुढचे 3 फोटो आहे, फक्त एक 3च फोटो तुम्ही वेगवेगळे फोटो रिप्लेस करून घ्यायचे. तुमचे कोणतेही 3 फोटो घ्यायचे वेगवेगळे, ते रिप्लेस करायचे आणि पुढचे जसं फोटो आहे तसंच तुम्ही राहू द्यायचे सेम फोटो. ठीक आहे, फक्त जे काही छोटे छोटे फोटो आहे बघू शकता तर यांना रिप्लेस करायचे. ठीक आहे, यांना रिप्लेस करण्यासाठी काय करायचे, फोटोवरती क्लिक करायचे, पुन्हा रिप्लेसमध्ये यायचे अशा प्रकारे आणि पटापट तुम्ही तुमचे जे काही फोटो असतील तर ते रिप्लेस करून घ्या. ठीक आहे, जसे की मी इथून करतोय. ठीक आहे, तर बघू शकता आता इथून मी तिघं फोटो इथून मी रिप्लेस करून घेतलेले. त्यानंतर काय करायचं, आता हे तिघं फोटोंवरती वरती क्लिक करायचे, म्हणजे असं एक एक फोटोवरती क्लिक करायचे, पुन्हा हे ऑप्शन स्क्रॉल करून पुढे यायचे, ॲडजस्टमध्ये यायचे. नंतर इथून तुम्ही काय करायचे, सॅच्युरेशन नाव बघायचे, बघू शकता यावाला. नंतर याची पूर्ण रेस कमी करायचे. ठीक आहे, नंतर काय करायचे, याचं थोडंसं जे काही शॅडो असेल तर याला थोडंसं -20पर्यंत कमी करून घ्या. नंतर ओके करा. नंतर पुढच्या फोटोला पण सेम प्रोसेस अप्लाय करायची. ठीक आहे, जे काही छोटे छोटे आपले फोटो असतील तर यांना सेम प्रोसेस अप्लाय करायची. ठीक आहे, आणि सॅच्युरेशन पण तुम्ही कमी करायचे पूर्णपर्यंत. ठीक आहे, अशा पद्धतीने. ठीक आहे, तर अशा प्रकारे तिघं फोटोंना सेम प्रोसेस ही अप्लाय करायची. ठीक आहे, जसे की इथून आता मी शॅडो कमी करायचे बाकी होतं तर इथून शॅडो वगैरे थोडंसं कमी करून घेतो. ठीक आहे, नंतर काय करायचं, आता हे तिघं फोटोंचे जे काही ऑपिसिटी आहे तर यांना पण कमी करायचे. अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करायचे, पुढे यायचे आणि इथं ऑपिसिटी नावाचं ऑप्शन शोधायचे, याच्यावरती क्लिक करायची आणि ह्याची ऑपिसिटी तुम्ही 40पर्यंत कमी करायची. तर हे तिघं फोटोंची ऑपिसिटी अशा प्रकारे 40पर्यंत कमी करायची. ठीक आहे, फक्त हे 3 फोटोंना ही सेटिंग करायची. ठीक आहे, जसे की इथून मी केलेले आहे. नंतर त्यानंतर काय करायचे, ट्रान्झॅक्शन लावायचे, हे लावायचे तिघं फोटोंना. नंतर आपण व्हिडिओ इफेक्ट्स वगैरे लावू. ठीक आहे, आता जे काही पहिले हे चौकोन बॉक्स बनलेले बघू शकता छोटे छोटे, तर या पहिल्या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे. नंतर काय करायचे, इथून तुम्ही ओव्हरलेमध्ये यायचे आणि फेड इन नावाचा इथून जो काही ट्रान्झॅक्शन असेल तर याच्यावरती क्लिक करायचे. ठीक आहे, आणि अजून पुढच्या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, फेड इन नावाचा जो काही सॉरी फेड ब्लॅक नावाचा जो काही ट्रान्झॅक्शन हा लावायचे. अजून पुढचं जे काही चौकोन बॉक्स आहे याला पण सेम तुम्ही तो ट्रान्झॅक्शन लावायचे. अशा प्रकारे हे 3 बॉक्सला तुम्ही सेम ट्रान्झॅक्शन लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे, ठीक आहे. आता व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावण्यासाठी काय करायचे, हे जे काही सुरुवातीचे आपले हा PNG 1 2 3 हे 3 फोटो PNG आणि 3 फोटो टोटल 4 फोटो सोडून द्या. नंतर डायरेक्ट अशा प्रकारे आपला 5वा फोटोवरती यायचे, ठीक आहे. नंतर आता काय करायचे, ही लेअरला मी 2 बोट ठेवून थोडंसं छोटं करून घेतो, ठीक आहे. नंतर आता इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे आणि अशा प्रकारे खाली यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे खाली यायचे. जो मी तुम्हाला आता व्हिडिओ इफेक्ट सांगणार आहे तो तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे खाली चलायचे आणि ते बघू शकता कार अरोडा नावाचा एक नवीन व्हिडिओ इफेक्ट आलेला आहे ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये, तर याच्यावरती क्लिक करायचे. हे इफेक्ट्स फक्त CapCut Proमध्ये मित्रांनो, जर तुम्हाला CapCut Pro पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचे आणि तिथं मला DM करू शकता किंवा मला इंस्टाग्रामला डायरेक्टली DMमध्ये सांगू शकता, ठीक आहे. आता त्यानंतर अशा प्रकारे हा जो काही व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचा आहे, नंतर 5वा फोटो एवढी याची लेअर कमी करून घ्या, ठीक आहे. नंतर 6 नंबरच्या फोटोवरती यायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, नंतर पुन्हा आता ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये राहायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे खाली यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे खाली येत चालायचे, ठीक आहे. अशा प्रकारे येत चला. तर अशा प्रकारे खाली आल्यानंतर काय करायचे, तर तुम्हाला मूविंग डिस्प्ले नावाचं एक बघू शकता व्हिडिओ इफेक्ट दिसेल. जर सापडत नसतील तर काय करायचं, वरती तुम्ही डायरेक्टली फक्त मूविंग अशा प्रकारे तुम्ही स्पेलिंग बराबर टाकायचे फक्त, ठीक आहे. मूविंग आणि डिस्प्ले अशा प्रकारे तुम्ही सर्च करू शकता, ठीक. अशा प्रकारे तुम्ही डायरेक्टली सर्च करू शकता. त्यानंतर इथं तो इफेक्ट येऊ लागेल, ठीक आहे. जर सापडत नसेल तर तुम्ही फक्त स्पेलिंग बरोबर टाकायची, व्हिडिओमध्ये तुम्ही बघून घ्यायची खालची स्पेलिंग, ती स्पेलिंग तुम्ही सर्च करायची, त्यानंतर तुम्हाला इझिली तो व्हिडिओ इफेक्ट भेटून जाईल. तर याचे लेअर पण तुम्ही काय करायचे, फोटो एवढी कमी करून घ्यायचे, परत 7 नंबरच्या फोटोवरती यायचे, परत व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. आता ते डेकोरमध्ये यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे डेकोरमध्ये आल्यानंतर खाली यायचे, अशा प्रकारे खाली येत चालायचे. आता अशा प्रकारे थोडंसं खाली यायचे. नंतर इथं तुम्हाला बघू शकता वाईल्ड वाईल्ड पेटल्स नावाचं बघू शकता, वाईल्ड वाईल्ड पेटल्स नावाचं इथून बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तुम्हाला. तुम्ही स्पेलिंग खाली बघून घ्या, ती स्टेप तुम्ही सर्च करायची, ठीक आहे. नंतर इथून हा जो काही व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे, याची लेअर काय करायचे, हे 2 फोटोंना लावून घ्यायचे, 7 नंबरचा आणि 8 नंबरचा, ठीक आहे. परत काय करायचे, जो का 7 नंबरचा फोटो याचा सुरुवातीला यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ऑप्शन स्क्रॉल करून स्प्लिटमध्ये यायचे. इथून काय करायचे, 3 लेअर मिरर नावाचा जो काही हा एक व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे, याची लेअर पण या दोघं फोटोनुसार ओढून घ्यायची, ॲडजस्टमध्ये यायची, फिल्टरला पूर्णपणे कमी करायचे आणि व्हर्टिकलच्या रेसला तुम्ही तुमच्या फोटोनुसार ॲडजस्ट करायचे आणि ओके करायचे. त्यानंतर आता काय करायचे, डायरेक्ट आता 9 नंबरचा फोटोवरती यायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, आता ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे परत तुम्ही, ठीक आहे. आणि अशा प्रकारे खाली यायचे.
आता खाली आल्यानंतर इथे तुम्हाला बघू शकता सुकुरा सुफिल नावाचे तुम्ही बघू शकता एक हा एक व्हिडिओ इफेक्ट बघू शकता तुम्ही. स्पेलिंग सर्च करायचे तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ इफेक्ट सापडून जाईल, ठीक आहे. साकुरा सुफिल नावाचा एक हा व्हिडिओ इफेक्ट आहे, इथून घ्यायचे आणि याची लेअर पण काय करायची, या फोटो एवढी 9 नंबरचा फोटो एवढी कमी करून टाका, ठीक आहे. आणि त्यानंतर 10 नंबरचा फोटोवरती यायचे, पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे नंतर काय करायचे, पुन्हा काय करायचे, पुढे यायचे स्प्लिटमध्ये आणि इथून तुम्ही काय करायचे, इथून आधी 3 लेअर मिरर नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे, याची लेअर कमी करायची, ॲडजस्टमध्ये यायची, फिल्टर पूर्णपणे कमी करायचे, व्हर्टिकल असला तुम्ही तुमच्या फोटोनुसार ॲडजस्ट करायचे. पुन्हा या 10 नंबरचा फोटोचा सुरुवातीला यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, पुन्हा स्प्लिटमध्ये यायचे आणि तो इथं तुम्हाला क्रॉस स्प्लिट नावाचा एक नंबर नवीन एक व्हिडिओ इफेक्ट आलेला आहे, इथून हा घेऊन घ्यायचे, टिक करायचे आणि याला थोडंसं इकडं सरकून घ्यायचे डाव्या साईडला, ठीक आहे. अशा प्रकारे या इफेक्टच्या वरती थोडंसं सरकून घ्यायचे, ठीक आहे. नंतर याची लेअर तुम्ही शेवटीची लेअर इथून कमी करून टाकायची, ठीक आहे. त्यानंतर पुढच्या 11 नंबरच्या बोर्डवरती यायचे, पुन्हा काय करायचे अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर काय करायचं, परत तुम्ही ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे खाली यायचे, ठीक आहे. खाली चालायचे, इथं तुम्हाला खाली एक पोलॅरोइड पॅक म्हणून अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल. पुन्हा हा एक व्हिडिओ इफेक्ट तुम्ही घ्यायचे, ओके करायचे आणि त्यानंतर काय करायचे, याची लेअर तुम्ही अशा प्रकारे याच्याप्रमाणे कमी करून घ्यायचे फोटोच्या प्रमाणे, ठीक आहे. एवढं तुम्ही करून घ्या. आता आपलं व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट सगळं लागून गेलेलं आहे, जशा प्रकारे मी तुम्हाला सांगितले तशा प्रकारे तुम्ही लावून घ्या, ठीक आहे. आता एवढं सर्व झाल्यानंतर काय करायचे, पुन्हा सुरुवातीला यायचे. आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे सर्व फोटोंना. आता सुरुवातीचे जे काही PNG याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, इथून तुम्ही काय करायचे, झूम 1 नावाचं जो काही ॲनिमेशन आहे तर या PNGला लावून घ्यायचे, ओके करायचे. तर आता या PNGला ॲनिमेशन लावल्यानंतर परत पुढे यायचे. आता जे काही पुढचे 3 फोटो आहे छोटे छोटे तर यांना सोडून द्या. आता डायरेक्ट अशा प्रकारे 5 नंबरचा फोटोवरती आहे, 5 नंबरचा फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे पुन्हा क्लिक करा. नंतर इथं तुम्हाला इनमध्ये थांबायचे आणि इथून फ्लॅश इन नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि याचे खालचे रेस 0.7 सेकंदापर्यंत वाढून घ्या. परत काय करायचे, परत आपल्या पुढच्या फोटोवरती यायचे, 6 नंबरच्या ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये राहायचे. नंतर इथून तुम्ही रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि याचे खालचे रेस 0.7 सेकंदापर्यंत वाढून घ्या. नंतर परत आपल्या जो काही 7 नंबरचा फोटो आहे पुढचा याच्यावरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, खाली ऑप्शन आहे यांना, खाली जे काही ॲनिमेशन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 ते ॲनिमेशन इथून शोधायचे. इथे बघू शकता पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन सापडला तर या फोटोला 7 नंबरचा फोटोला पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा 8 नंबरच्या फोटोला तुम्ही पेंडुलम 2 हा ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. अशा प्रकारे खाली यायचे आणि इथून तुम्ही पेंडुलम 2 नावाचे ॲनिमेशन शोधून लावून घ्यायचे. नंतर परत ओके करायचे. नंतर परत आता आपला जो काही आता 9 नंबरचा आणि 10 नंबरचा हे दोन फोटो आहेत, तर यांना सोडून द्या. आता डायरेक्ट 11 नंबरचा फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे, परत तुम्ही खाली यायचे आणि इथून रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन घेऊन घ्यायचे. खालची रेस इथून 0.9 सेकंदापर्यंत वाढून घ्यायची. इथं बाजूला सेकंद दिसतील तुम्हाला. नंतर परत जो काही शेवटचा फोटो याच्यावरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे, नंतर फ्लॅश इन नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि याची रेस थोडीशी 0.6 सेकंदापर्यंत वाढून घ्या. नंतर इथंच वरती आउट नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करा आणि इथून ब्लॅक होल नावाचं इथून हे ॲनिमेशन घ्यायचे आणि याची रेस थोडीशी वाढून घ्या आणि इनची रेस पण थोडीशी तुम्ही वाढून घ्या. ठीक आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ बराबर दिसेल. बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही हे सर्व ॲनिमेशन इथून लावून घ्या. त्यानंतर एक मी तुम्हाला इमोजीची PNG देऊन देईल, ती इमोजीची PNG तुम्ही वरती लावून घ्यायची. आता ते कशा प्रकारे लावायचे त्यासाठी अशा प्रकारे सुरुवातीला यायचे व्हिडिओचा आणि आपला जो काही पहिला फोटो सुरू होता तर या पहिल्या फोटोचा सुरुवातीला यायचे आणि त्यानंतर तुम्ही काय करायचे, ओव्हरलेवरती क्लिक करायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. इथून आपल्या जिप फाईलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला इमोजीची PNG भेटून जाईल. याला अशा प्रकारे घेऊन घ्यायचे, याला अशा पद्धतीने शेवटीपर्यंत आधी लेअरला ओढून घ्यायचे व्हिडिओच्या शेवटीपर्यंत. ठीक आहे, आणि PNGला थोडंसं छोटं करून या चौकोन जे काही ते चौकोन दिसते बघू शकता या बाजूला उजव्या साईडला, तर याच्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि अशा पद्धतीने थोडंसं रोटेट करून ठेवायचे. ठीक आहे, क्लिक करून ठेवायचे तेव्हा ते रोटेट होईल. ठीक आहे, नंतर छोटं करून अशा प्रकारे वरती बाजूला कोपऱ्याला तुम्हाला ज्या ठिकाणी वाटेल त्या ठिकाणी तुम्ही लावून घ्या. त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले. सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करा, इथून व्हिडिओची क्वालिटी सिलेक्ट करा तुम्ही. फ्रेम रेट पण तुम्ही 30वरती ठेवा आणि खालची रेस तुम्ही फुल वाढून घ्या. नंतर एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्या. तर आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.